इकडं ओढ, तिकडं ओढ.
नीट लावा.
असं थांब, त्यात कसं ओढलंय बघ. अरे रे रे अरे रे रे.
अरे मी नाही ओढलं.
बाप्पा,
हं.
हे कशावरून लावायचे?
काय?
हे कशावरती लावायचे?
लावून.
पप्पा, थोडे फुलं आणले आहे, थोडे तर जास्त.
हं?
इतक्या.
पप्पा, अजून एक पेपर कुठे आहे?
हं?
अजून एक.
वाह, व्हेरी गुड.
अगं पिऊ, तू मधी मधी नको करूस.
पिहू शांत बस.
मम्मी शांत बस.
समजी.
गिरीश.
मम्मी, हा पण धर.
हे दे ग, तिथला ग्लू दे ग.
हे दोन्ही पेपर दुसरीकडे. दीदी, हातात पकड.
हे फुलं कुठे साईडला अशी लावली?
तिकडं
हा ना मग.
नको.
कसं ना छान दिसते.
पप्पा,
ते पांढरे पांढरे टप्पे लावून येते. रॅपिड थर्टीला लावू का?
माझं ते
होय, व्हाईट व्हाईट
माझी गाडी कुठे?
काय माहित नाही मला.
येते ना.
मी तुझी गाडी. चला, गाडी मी खेळत होते. हे बसलं पाहिजे ना.
मी
इथं फिलिप फिलिप होता असला. लिंबूच्या बाहेर. दिना ग. मांजर कोण? आता मी डायनासोर. आता मी डायनासोर.
आपण ह्याच्यामध्ये हे गाडीमध्ये हे त्याच्यात बघ गाडी झाली, हे एक हे झालं.
दिना.
मी गाणं आता तू मी आता नसते येत.
डायनासोर फिरत असतो,
हे इथून बघा कसं केलंय.
त्याची मजा घेत असते. तो डायनासोर जंगलामध्ये लपलेला असतो, झाडापाशी लपलेला झाड असतं.
मला वाटत होतं तुम्ही अशी डिझाईन काढता काय की अशी अशी नुसती अशी ना अशी केली तुम्ही.
तसली काय नाही करायचं. हा, गप्प बस. काय असते शहाणपणा.
इथं मम्मी मस्त आरामात बघायली आणि पप्पा इथं काम करायले.
ए, शांत बसा.
तर एकदम सुंदर असं डेकोरेशन चाललेलं आहे आपलं, बघू शकतात गणपतीचं किती छान झालेलं आहे. आता पूर्ण झालं तर खूप सुंदर दिसणार आहे, त्यामुळे लास्ट पर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
पिऊ, तू मध्ये मध्ये नको करू.
सरक तू बाळा,
पप्पा नाव कुठं नाव लावायचं का? बाबा खाली वर झाले ते.
हो, अजून कुठं हे केलंय? ते कुठे झाले बाळा ते?
तुम्ही वडा खालून मी इथून सोड.
सोड सर सोड.
सरक सिद्धी, थांब दोन मिनिटं.
उडू बाळा जोरात. समुद्री बोलाव की.
ती गेली ट्रॉफी आण.
ते अबॅकसला गेली, तिला ट्रॉफी मिळणार आहे आज.
कशाला? तिथंच बघितलं त्या गणपती कशी मग आता.
पप्पांचे वय बी
एकदम सुंदर असं डेकोरेशन होणार आहे खरंच. एक साइडचं कंप्लीट झालेलं आहे आणि
येलो येलो.
अशा लाइटिंग लावल्यात मध्ये. तर आता त्या ज्या ज्यावेळेस लाईट चालू करतो का त्यावेळेस खूप सुंदर दिसणार आहेत.
हा. तिकडून वड सिद्धी हे त्याच्या पुढचा
हा हा
मम्मी स्टार्ट केलाय.
वड.
वडा नाही गेले मम्मी, लय छोटे गोल पाडले.
आठ नऊ दहा अकरा बारा.
नाही आहे.
वायर मध्ये वडा ना का मधी का बाहेर आहे तेच कळना मला. इथून इथून इथून
कुठून बाद झालं ना एवढा आता.
पण इकडून उरलंय ना.
तसं अरे हा.
आता थांबा थांबा, कसलं फरफरा उडतंय.
म्हणा मम्मी काय करतेस, पप्पा काय.
हा बस झालं.
काय करतेस मम्मी?
हा, वड अलीकडे चल.
हा ओके, वडलं झालं का?
हा,
मम्मी
किती वडायचंय मध्ये?
वड वड.
मम्मी मम्मी काय करते?
मधात नाही, बाहेर वड. दम्मानी.
तर बघू शकता किती सुंदर दिसतंय. पप्पा सारखं नाही दिसायला,
कसं झालंय आमचं डेकोरेशन नक्की सांगा. मनानेच काहीतरी करण्याचा प्रयत्न केलाय पण छान वाटायले.
भारी वाटायले पण.
बस थांब तसं नाही.
सो फायनली एकदम छान असं डेकोरेशन आमचं झालेलं आहे गणपतीसाठी. फर्स्ट टाइमच असं डेकोरेशन केलंय.
आताच नाही, थांब आता पहिलं बाहेर गणपती.
दरवर्षी असतं थोडंसं वेगळं वेगळं, पण या वर्षीचं खरंच खूप म्हणजे खूप छान केलंय. आणि याचं सगळं श्रेय जात आहे, सगळं श्रेय यांना जात आहे, कारण यांनीच बनवले ते पूर्ण decoration.
अरे आताच नाही बाळा. मला thank thank you thank you.
थोडीशी हेल्प केली मी, फक्त बसून सांगितलं फक्त हे करा ते करा, तर छान वाटायले बघा डेकोरेशन.